ना असायलाच हवं. आज सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना लक्ष्मीपूजनाच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा. आणि आज मी एक सिक्रेट रेसिपी बनवणार आहे. सिक्रेट म्हणजे तुम्ही ओळखू शकता, तर तुम्ही ओळखून दाखवा मी काय बनवणार आहे. ॲक्च्युली it's ही जी भाजी आहे ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच केली जाते. बरेच लोक ही उपवासाला पण करतात आणि साधी पण करतात, रेग्युलर भाजी पण करतात. तर तुम्ही मला पटापट सांगा मी आज काय बनवणार आहे. तर चला आता आपण सुरुवात करूया. आणि सर्वप्रथम सगळ्यांना पुन्हा एकदा लक्ष्मीपूजनाच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा. तर चला आता ही भाजी आपण रेडी करूया. त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते तुम्हाला दाखवते. एक छोटा कांदा लागणार आहे, दोन छोटे टोमॅटो लागणार आहे, दोन तीन हिरव्या मिरच्या लागतील, जास्त नाही. जरा बरीचशी अशी कोथिंबीर घ्या, खूप नका घेऊ, अगदी थोडी घेतलात तरी चालेल. कढीपत्ता घ्या, कढीपत्ता पाच सहा पानं घ्या. जर तुमच्याकडे आलं लसूण पेस्ट असेल तर पेस्ट घ्या, नाही तर मग आलं लसूण तुम्ही कुटूनही घेऊ शकता, पण मी पेस्टच घेत आहे. ही बघा, ही आलं लसूणची पेस्ट आहे. ही सुंदर इथे पेस्ट आहे, ही युनायटेड किंगडममध्येच बनवलेली आहे. तर ही पेस्ट आहे. तर अशा प्रकारे सगळं सामान आपण घेतलेलं आहे. पण जी एक सिक्रेट वस्तू आहे ती तुम्ही ओळखायची आहे की लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ही भाजी का करतात आणि ही कुठची भाजी आहे हे मात्र तुम्ही मला कमेंट्स करून सांगायचं आहे. तर आता आपण कुकर घेऊया. कुकर शोधते मी. हा बघा, मी हा कुकर घेतलेला आहे आणि आता मी याचं झाकण शोधत आहे.
हे बघा, ह्याचं झाकण मिळालं आहे, ह्याचं झाकण मिळालं आहे. आता ह्याला शिटी लावते, प्रेस्टीजची शिटी. आता ह्याला शिटी लावलेली आहे. आता ह्याला रबर सुद्धा लावते. हा नाहीये ह्याचा रबर, मग ह्याचा रबर गेला कुठे? एक मिनिट हा, बघते ह्याचा रबर. अरे बापरे, हा मिळाला. मला वाटलं आता मिळतोय की नाही. तर मी काय म्हणत होते, तर आपण एक सिक्रेट भाजी करणार आहोत जी खास करून लक्ष्मीपूजनाच्याच दिवशी करतात. तर तुम्ही मला कमेंट्स करून सांगायचंय की ती कुठची भाजी आहे, त्या भाजीचं नाव सांगा. तुम्हाला लागणारं साहित्य मी दाखवलं. आता दोन मिनिटात आपली ही भाजी रेडी होणार आहे. तर त्या भाजीचं नाव तुम्ही ओळखलं असेल तर मला कमेंट्स करून कळवा. ही भाजी खास करून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मोठ्या प्रमाणात केली जाते. ह्या भाजीला असे डोळे असतात आणि हे डोळे अ, कसे म्हणजे त्या प्रत्येक डोळ्यातून ती भाजी फुलत जाते, म्हणून त्याला लक्ष्मीपूजनाच्याच दिवशी ह्याला करतात. कारण लक्ष्मी कशी तुम्ही थोडी कुठे सेव्ह केली तर त्याची वाढत जाते, त्याचप्रमाणे ही भाजी आहे. तर मी तुम्हाला ही दाखवत आहे, पण मी याचं नाव नाही सांगणार आहे. तुम्ही याचं नाव मला कमेंट्स करून सांगायचं आहे आणि शेवटी मी तुम्हाला नाव सांगणारच आहे, म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायचा आहे. तर आता हे बघा, ही भाजी मी ह्याच्यामध्ये घातलेली आहे आणि ही जास्त आपल्याला शिजवायची नाहीये, अगदी एक शिटी फक्त काढून घ्यायची आहे. हे बघा, मी मुद्दाम कुकिंगचे व्हिडिओज लाईव्ह का करते, तर लाईव्हमध्ये कसं जे बनतं तेच आपल्याला दिसतं. लाईव्हमध्ये जो, जो बनता है वही हमें दिखता है, म्हणून मी लाईव्ह बनवते. हे बघा, आता मी थोडं पाणी घातलं, जास्त पाणी नाही घालायचं. थोडी हळद घालते, थोडं मीठ घालते, म्हणजे मग पुन्हा आपल्याला मीठ लावायला नको. नंतर, अ, माझा हा डबा आहे मसाल्याचा, तो मी बाहेर काढते, म्हणजे मग आपल्याला सगळे मसाले ह्याच्यातून घालून घेता येतील. ह्याचा, ह्याचा पण मी एक व्हिडिओ टाकलेला आहे की हा मसाल्याचा डबा कसा तयार करायचा. जर तुम्हाला तो म-, हवा असेल तर माझ्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये आहे, तर तुम्ही तेथे जाऊन तुम्ही तिथे पाहू शकता. तर आता ह्याच्यामध्ये मी ही ती सिक्रेट भाजी टाकलेली आहे. त्यानंतर मीठ आणि हळद टाकलं आहे आणि ही दोन चार कोकमं मी टाकत आहे. नंतर मी तुम्हाला ह्याचं सिक्रेट सांगणार आहे, पण तत्पूर्वी तुम्ही मला कमेंट्स करून सांगा की ही भाजी कुठची आहे आणि ही लक्ष्मी पूजनाच्या दिवशी का करतात. आता आपण ही भाजी इथे कुकरला लावून एक शेटी काढूया, जास्त नाही काढायची. एक शेटी होईपर्यंत इथे तुम्हाला मी दाखवते की ह्याच्या पुढची रेसिपी काय करायची आहे. तर इथे मी हा दुसरा पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आपल्याला. जास्त तेल टाकायचं नाहीये, मी थोडं तेल घेते आणि टाकते. हे बघा, साधारण पाच सहा चमचे is enough आहे. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा is enough, कारण हा छोटा बोट चमचा होता. जर तुम्ही मोठा घेतला चमचा तर पाच चमचे is enough. तर हा आता आपला झालेला आहे. इथे तेलाचं काम झाल्यावर मी तेल जरा वेगळं ठेवते, म्हणजे कुठेही धक्का लागून तेल सांडू नये म्हणून ही सगळा खटाटोप असतो. त्यानंतर आपण आता इथे हा बोर्ड घेणार आहोत. हा बोर्ड आणि सुरी घेतलेली आहे. तेल तापेपर्यंत आपल्याला ही कढीपत्त्याची जी पानं आहेत ती थोडी अशी चिरून घ्यायची. म्हणजे काय होतं, खाणारी जी लहान माणसं, लहान मुलं असतात ती खायला बघत नाही, कढीपत्ता टाकून देतात. पण हा कढीपत्ता खूप औषधी असतो, हा आपल्या शरीराला खूप फायदेशीर असतो. म्हणून असं जर छोटं करून टाकला तर ते अगदी इझिली तुम्ही मुलं खाऊ शकता. म्हणून आता ह्या मिरच्यांचा ठेचा करून घ्या, नाहीतर मग असे छोटे तुकडे करून घ्या, जसं तुम्हाला हवं तसं. त्यानंतर हे कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, तर ती अशी छानपैकी बारीक चिरून घ्या. आपल्याला हे सगळं मी तुम्हाला आता तेल तापेपर्यंत दाखवत आहे. माझ्या रेसिपीमध्ये मी छोट्या छोट्या टिप्स पण देत असते, म्हणजे काय होतं तुमचा तुम्हाला वेळ वाचतो. आता हे बघा, तेल तापेपर्यंत आपलं हे सगळं कापून झालं की नाही. आता हा जो कांदा आहे ना छोटासा, त्यातला थो-, थोडाच पार्ट आपल्याला पहिला घ्यायचा आहे तेल तापेपर्यंत. मग काय आपल्याला नंतर तो नंतर बाकीचा घ्यायचा आहे, पण तेल तापेपर्यंत हा एवढा छोटासा पहिला घ्यायचा आहे आणि त्याला असा छान बारीक कापून घ्यायचा. जेवढा तुम्हाला छान बारीक कापता येईल की नाही तेवढा बारीक कापून घ्या.
हे बघा, आता हे असं छान आपलं कापून झालेलं आहे आणि तेल तापलंय की नाही बघायचंय. थोडासा मोठा करते. पहिला मी कढीपत्ता टाकून बघते. कढीपत्त्याचा असा आवाज आला म्हणजे तेल आपलं तापलेलं आहे. आता ह्याच्यावर मिरची आणि कांदा टाकते आणि कोथिंबीरीची वरची पानं मी थोडी ठेवून कोथिंबीरीचे देठ मी फोडणीला टाकत आहे. हे बघा, कोथिंबीरीचे देठ मी टाकले. आता काय होणार, हे आपलं जळणार नाही आणि हे व्यवस्थित आपल्याला आज आज माझ्याकडे हे स्टीलचंच भांडं असल्यामुळे मी स्टीलचा चमचा घेऊ शकते. अदरवाईज जर तुमच्याकडे नॉनस्टिकचं भांडं असतं तेव्हा तुम्ही लाकडी स्पून वापरू शकता. आता हे बघा, इथे आपली हा सुरण, आपला ही जी सिक्रेट भाजी आहे ती इथे होत आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता हा उरलेला जो कांदा आहे ना अर्धा, तो सुद्धा आपल्याला टाकायचा आहे. पण पहिला मी का टाकला तो, कारण का आपलं तेल करपू नये म्हणून मी तो टाकला. आता तुम्ही हा टाकू शकता ना. हा बघा, हा असा चिरायचा. अगदी दोन मिनिटात ही भाजी होते आणि इतकी चविष्ट, आणि खास करून ही भाजी लक्ष्मीपूजनाला करतातच करतात. तर तुम्हाला आतापर्यंत कळलंच असेल की ही कुठची भाजी आहे. मी माझ्या तोंडून बरेच वेळा त्याचं नावही निघालंय, पण जर कळलं नसेल आणि तुम्हाला माहीत असेल तर प्लीज मला कमेंट्स करून सांगा मी कुठची भाजी बनवत आहे. आणि जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मात्र हा व्हिडिओ पूर्णपणे पहा, शेवटपर्यंत पाहत राहा, म्हणजे तुम्हाला कळेल की लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ही भाजी खास करून का करतात आणि कशी करतात आणि त्याचं महत्त्व काय. हे बघा, आता हे सगळं झालं आपलं कांदा चिरून. आता ह्याच्यावर तुम्हाला हवी तर आलं लसूण पेस्ट टाका, नाहीतर तुम्ही हे टाका, ठेचूनही टाकू शकता. तर ही बघा, ही मी आता ही आलं लसूणची पेस्ट टाकत आहे. ही सुद्धा छान तुम्हाला अशी परतवून घ्यायची आहे. हे बघा, अशी ही छान परतवून घेतली.
एक दोन मिनटं ह्याला छान परतवायची आहे आणि जर शिजेपर्यंत आपण एक टॅमॅटो कापून घेऊया. टॅमॅटो तुम्हाला जेवढा हवा तेवढा बारीक चिरा, नाहीतर तुम्ही काय करा, पेस्टही करू शकता, प्युरीही करू शकता. टॅमॅटोची प्युरी पण ह्याच्यात काही लोक घालतात, पण तुम्हाला काय हवं ते घालू शकतात. पण आंबटपणा ह्या भाजीला आला पाहिजे म्हणून काही लोक दही घालतात, काही लोक लिंबू घालतात. जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही घालू शकता, not necessary. हे बघा, आणि मी तुम्हाला आता पुढे जाण्यापूर्वी एकच छोटीशी विनंती करत आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि मग तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब एकदम फ्री आहे, त्यामुळे तुम्हाला कुठच्याही पर-, प्रकारचा चार्ज न लागता सुंदर सुंदर डिशेस पाहायला मिळणार आहे. तर ते तुम्ही अगदी आवर्जून माझ्या व्हिडिओजना लाईक, शेअर्स आणि कमेंट्स करा. माझे दोन चॅनल्स आहेत, दोन्हीवर तुम्हाला भरभरून मनोरंजन मिळणार आहे, टिप्स मिळणार आहेत, कुकिंगच्या डिशेस मिळणार आहे, काव्य वाचन, कथा वाचन सगळं काही मिळणार आहे. तर हे बघा, आता आपलं हे रेडी होत आहे, दाखवते तुम्हाला. टॅमॅटो बघा मी किती बारीक चिरलाय, म्हणजे ह्याच्याही पेक्षा बारीक तुम्ही चिरू शकता किंवा तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही पे-, प्युरी पण करून टाकू शकता. प्युरी हवी तर प्युरी करून टाका. पण मी असा टाकला. आता मी हा सगळा पुन्हा ह्याच्या आत घालत आहे. हा बघा, आता हा टॅमॅटो पण मी ह्याच्या आत टाकला. तोपर्यंत आपली, अं, आलं, आलं लसूणची पेस्ट जी होती की नाही ती छान नरम झाली की नाही. आता ह्याची एक शिटी व्हायची मी वाट बघते, तोपर्यंत आपलं हे सगळं छान होतंय. हे बघा, आता आपल्याला ह्याच्यावर टाकायचे आहेत सगळे आपले पावडर मसाले. तर पावडर मसाल्यामध्ये आपल्याला सगळं प्रथम हळद टाकायची. थोडी हळद आपण त्याच्यात टाकलेली आहे, त्यामुळे आपण, अम, ही थोडी हळद टाकूया. ही बघा, ही हळद टाकली. त्यानंतर आपला रोजचा जो मालवणी मसाला असतो तो टाका किंवा तुमच्या घरात जो अवेलेबल मसाला असेल तो टाका. त्यानंतर धणे जिरे पूड टाका. धणे जिरे पूड जेवढे तुम्हाला, अं, घरात जर असेल, नसेल तर नसे नका टाकू, असेल तर टाका. मी मगाशीच म्हटल्याप्रमाणे ह्या भाजीला तुम्ही खूप अशी छान चव मिळते, जेणेकरून जे नॉनव्हेज खात नाहीत ते ही भाजी खातात आणि त्यांना खूप सुंदर चव मिळते. थोडासा गरम मसाला टाकते शानचा, थोडासा गरम मसाला टाकला. त्यानंतर माझ्याकडे हा किचन किंग मसाला आहे, किचन किंग मसाला, एम डी एचचा किचन किंग मसाला. तर हा मी प्रत्येक भाजीत टाकतेच टाकते, त्याने भाजी खूप अप्रतिम होते. आणि एक सांगायचं म्हणजे ह्या भाजीला मीठ असतं, ह्या मसाल्यांना मीठ असतं, म्हणून मीठ जरा कमीच टाका. आता हे बघा, हे आपलं मस्त असं मसाल्यांचं मिश्रण तयार झालेलं आहे. किती दोन मिनिटात आपली भाजी झाली ते बघा, अगदी दोन मिनिटात आपली भाजी झालेली आहे रेडी. तर आता फक्त तुम्ही मला कमेंट्स करून सांगा की ही कुठची भाजी आहे. मी तुम्हाला मगाशी ती भाजी दाखवली, फक्त आता मला तुम्ही नाव सांगायचे. आणि ही भाजी लक्ष्मीपूजनाला अगदी आवर्जून लोक करतातच करतात. ह्याने तुमच्या घरात अगदी समृद्धी, पैसा, मनस्वस्थ सगळं काही मिळणार आहे. तर आता हे बघा, ही अशी मस्त भाजी आपली रेडी झालेली आहे. आणि ह्या भाजीला तुम्ही जेवढं आंबट टाकाल ना तेवढी चव छान येते. आता तुमच्याकडे जर पावभाजी स्मॅशर असेल तर तुम्ही पावभाजी स्मॅशरने सुद्धा हे असं करू शकता. पण माझ्याकडे हा डाऊल बरा आहे, त्यांनीच मी करत आहे. पण नसेल तर तुम्ही पावभाजी स्मॅशरने करू शकता. किंवा मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जर तुम्हाला टॅमॅटो एकदम प्युरी हवी असेल तर तुम्ही मिक्सरमधून त्याची प्युरीही करू शकता. पण मला ती प्युरी एवढी खास आवडत नाही म्हणून मी ही पद्धत घातली आहे, पण तुम्ही प्युरी घालू शकता. तर आपण इथे हा गॅसवर बघूया आपली एक शिटी झाली आहे का. मला वाटतं माझा मिक्सर कुकर थोडा हे आहे, कदाचित त्याची शिटी होत नसेल, I have no idea. पण पाच मिनटं होऊन गेलेली आहे, एव्हाना शिटी व्हायला हवी होती पण होत नाही आहे. त्याचा हे वॉल गेला असेल किंवा काही काही कल्पना नाही. हे काय ह्याला काहीच हे लागत नाहीये. मी काय करते, गॅस बंद करते आणि आपण याच्यात बघूया की आपला हे कितपर्यंत शिजलं आहे, ती जी मी भाजी तुम्हाला सांगितली ती कितपर्यंत शिजली आहे ते बघूया. अगदी घाई न करता आपल्याला हा उघडायचा आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे की ही भाजी कितपर्यंत शिजलेली आहे. मस्त शिजलेली आहे एकदम. मी तुम्हाला दाखवणार आहे. ही बघा, एक तुकडा घेऊन तुम्हाला दाखवते. हा बघा, हा बघा किती इझिली मस्त शिजलेला आहे, छान अगदी शिजलाय. आणि मीठ, मसाला, हळद, त्याला आपण मीठ आणि हळद लावलंच होतं, त्यामुळे आता आपण वाट फक्त बघतोय हा मसाला शिजायची. हा मसाला शिजला की ही जी मी तुम्हाला भाजी दाखवली ही फक्त तुम्हाला ह्याच्यात टाकायची आहे, दुसरं काहीच करायचं नाहीये. तर आता, हम्म, आता मी दाखवते तुम्हाला. हे बघा, हा मसाला पण खूप छान शिजलेला आहे, एकदम याचं तेल असं सुटलेलं आहे. मी तुम्हाला दाखवणार आहे, व्हिडिओ जरा पुढे घेऊन दाखवते. हे बघा, हे बघा किती तेल सुटेपर्यंत आपण ह्या मसाल्याला शिजवलेलं आहे. आता काय करायचं, ह्या मसाल्यामध्ये आपण पाणी घालायचं, नाहीतर तुम्ही दही घालू शकता, ताकही घालू शकता. तर मी इथे हे माझ्याकडे ताक बनवलेलं आहे, तर ते ताक मी जरासं घालत आहे. कुठूनही ही भाजी अशी आंबट, गोड, तिखट अशी छान झणझणीत झाली पाहिजे. तर आता ही बघा, ही भाजी अशी मस्त सरमिसळ केलेली आहे ह्याच्यामध्ये हे घालून. आता ही जी मी भाजी तुम्हाला सांगत आहे ही फक्त ह्याच्यात ओतायची आहे. आता ओळखलात का कुठची भाजी आहे? पटापट सांगा मला, कुठचं नाव मला सांगा फक्त, बाकी मला काय. हे बघा, अगदी मस्त शिजलेला आहे हा, अगदी छान. जो छोटा तुकडा मी काढलेला, मोठा पण चिरून बघते, मोठा एक काढून चिरून बघूया. हे बघा, हा मोठा काढून बघते. हा बघा किती इझिली चिरला जातोय. सी सी सी, मी एका हाताने चिरून दाखवते तुम्हाला. मस्त शिजलेला आहे. आणि कधी कधी काय होतं, त्याचं एकदम पीठ होतं, तसं न होता हे असं छानसं शिजवून ठेवायचं.
जरा बारीक करते गॅस आणि जरा हे चव घेऊन बघूया. मस्त झालेली आहे एकदम, आंबट गोड तिखट अशी छान चवीला एकदम झणझणीत ही भाजी झालेली आहे. आलं मिरची लसूण आहे, कोथिंबीर आहे, परत आपले गरम मसाला आहे, आपलं किचन किंग आहे, त्यामुळे त्या भाजीला खूप छान चव आलेली आहे. आता अगदी पाच मिनिटं ठेवा आणि जर तुम्हाला अजून पातळ हवी असेल तर थोडंसं पाणी तुम्ही घालू शकता. मी अगदी थोडं पाणी अजून घालत आहे, म्हणजे जरा ती पातळ भाजी छान लागते आणि अजून ती सुकी होणार आहे. त्याला जरा एक उकळी येऊ दिली की ती छान सुकते सुद्धा भाजी, म्हणून मी त्याला हे असं छान उकळी यायला देत आहे. बघा, आता याला उकळी येईपर्यंत ठेवते. एकदा पुन्हा एकदा चव घेऊन बघ. वाव, एकदम मस्त भाजी झालेली आहे. आता मी ह्याला ह्याला इथे ठेवून देते आणि ह्याला झाकण लावते. हे राहतं की नाही माहित नाही मला, हे नाही राहणार, जरा मोठं झाकण पाहिजे. हे ठेवते. आणि तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती करते, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, माझे दोन चॅनल्स आहेत, हे एक चॅनल आहे आणि एक दुसरं Jyot at nine nine six म्हणून चॅनल आहे. तर दोन्ही याच्यावर तुम्हाला भरभरून मनोरंजन मिळणार आहे, भरभरून मनो इन्फॉर्मेशन्स मिळणार आहेत, कुकिंगच्या टिप्स मिळणार आहेत, कविता वाचन, काव्य वाचन, गोष्टी, सगळं काही तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहे. तर जरूर माझ्या चॅनल्सना भेट द्या. आणि आता आपली भाजी उकळली असेल तर तुम्हाला पुढची स्टेप दाखवते. हे बघा, आता मात्र ह्याच्यामध्ये आपण ही कोथिंबीर टाकत आहोत. भाजी खूप छान उकळलेली आहे आणि तुम्हाला आता लुक दाखवते. हा बघा, हा आपल्या भाजीचा लुक आहे. आणि आता तुम्ही सांगा बरं ह्याचं नाव काय आहे? तर ह्याचं नाव आहे सुरणाची भाजी. होय, सुरण. हा अगदी असा मोठा काळा सुरण असतो आणि त्याचं साल काढायचं आणि त्याला बरेच डोळे असतात आणि ते डोळे जर कापून तुम्ही कुठे लावले तर पुन्हा त्याच्यातून मोठे मोठे सुरण निर्माण होतात. तर हे सुरण म्हणजेच लक्ष्मीचं प्रतीक असतं. लक्ष्मीच कशी तुम्ही जरासा पैसा ठेवल्यावर त्याचा भरपूर पैसा होतो, तसंच हे सुर सुरणाचा एक डोळा छोटा लावल्यावर भरपूर पैसा. म्हणून मुद्दामून खास करून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सुरणाची भाजी लोक आवर्जून करतात. ही बघा, ही तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते.
ही अशी आपली सुरणाची भाजी रेडी झालेली आहे. आता मी गॅस बंद करत आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवत आहे. आणि धन्यवाद सगळ्यांनी, तुम्ही मला लाईक शेअर केल्यामुळे खूप खूप तुमचे मनापासून आभार आणि असंच तुम्ही मला नेहमी भेट देत राहा. बाय.